नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज मी सकाळी नाश्त्याला केलेले आहेत कांदेबटाटे पोहे आणि थोडंसं गाजर. नाश्ता म्हणून आज आम्ही हे खाणार, तेजस आणि मी. आधेमध्ये भूक लागते तेव्हा खाण्यासाठी, नाश्त्याच्या वेळेला, दुपारी, रात्री जेवणाच्या वेळेला, असं माझ्यासाठी आणि तेजससाठी हे मी गाजर किसून ठेवलेलं आहे. म्हणजे आता हे आम्हाला दोन दिवस होईल खायला. चिरून ठेवलेलं असलं की पटकन भूक लागल्यावरती काहीतरी चुकीच्या गोष्टी खाण्यापेक्षा हे गाजर किंवा काकडी किंवा बीट किंवा कुठली फ्रूट्स अशी चिरून ठेवलेली असतात माझ्या फ्रीजमध्ये, मग ते पटकन खाता येतं भूक लागल्यावरती. नाश्ता व्यति नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीच्या जेवणाव्यतिरिक्त मध्ये मध्ये भूक लागल्यावर असं खाता येतं. मग आता हे गाजर किस चिरून ठेवलेलं आहे मी. आता हे तेजसला मला दोन दिवसासाठी खूप झालं. फ्रूट्समध्ये हे कलिंगड पण चिरून ठेवलेलं आहे. आता हे आज आणि उद्या असं दोन दिवसात संपून जाईल. तेजस आणि मी खाऊ. मिस्टरांना काय असं ते एवढी आवड नाही, मिस्टर फक्त काकडी खातात, बाकी फ्रूट्स खाण्यात मिस्टरांना इंटरेस्ट नसतो. मग ते फक्त <clears throat> मी आणि मुलंच खातो फ्रूट्स. आणि तेजस माझ्याबरोबर सगळी प्रकारची सलाड खातो, ओजसला नाही आवडत. ओजसला कोशिंबिरी केल्या की ओजसला आवडतात. आता हे मी साडेनऊ वाजता राजमा आणि काळे उडीद भिजत घातलेत आमटी करायला रात्री. आता हे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चांगले भिजतील, सात आठ तास भिजवायचे असतात. साडेनऊ वाजता भिजत टाकलेत मी. काळे उडीद आणि राजमाची मी आमटी करणार आहे रात्रीला, आणि भात टाकीन ताजा. ही लाल भोपळ्याची भाजी बनवली आहे, तेजसला डब्यात दिली. दुपारला मला होईल जेवायला आणि मिस्टर संध्याकाळी खातील, रात्री खातील रात्रीच्या जेवणात. लाल भोपळ्याची भाजी आहे ही मस्तपैकी. मेथीदाणे, थोडासा गोडा मसाला, मिरची, थोडंसं लाल तिखट, थोडासा गूळ, मीठ, थोडं एक आमसूल, मीठ चवीनुसार, फोडणी आपली नेहमीची, अशा प्रकारे केलेली ही लाल भोपळ्याची मस्तपैकी भाजी.
ओलं खोबरं पण घातलंय.
मिस्टरांसाठी संध्याकाळी पाच वाजता आल्यावरती नाश्ता म्हणून आमच्यासाठी सकाळी जो नाश्ता केला होता कांदे पोहे, कांदेबटाटे पोहे, तो ठेवला आहे. ते पाच वाजता आल्यावरती खातील, मग त्यांना गरम करून देईन परत ओव्हनमध्ये मस्त. ह्या माझ्या भाकऱ्या करून झालेल्या आहेत. ज्वारी ओट्स मिक्स अशा दोन भाकऱ्या दुपारी छोट्या छोट्या ते दोन खाईन मी, आणि ह्या पोळ्या मिस्टर आणि तेजससाठी. असा माझा आजचा दिवसा दुपारचा आणि रात्रीचा जेवणाचा मेनू आहे. तुम्ही काय बनवलं जेवायला आज?
नाश्त्याला, दुपारी जेवायला, रात्रीच्या जेवणात मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Good day, take care. हसा आणि दुसऱ्यालाही हसवत राहा. बाय बाय, पुन्हा भेटू.